आणि आता बातमी आहे कोकणातल्या राजकारणाची. सिंधुदुर्गामध्ये राणेंविरोधातला राष्ट्रवादीचा जो वाद आहे, असा जो वाद आहे तो आता विकोपाला गेलाय. नारायण राणे यांचा मुलगा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी मतदारसंघातले आघाडीचे उमेदवार असलेले निलेश राणे यांचा आम्ही प्रचार करणार नाही असा पवित्रा जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी संपवण्यासाठीच राणेंनी कायम प्रयत्न केले, मग आता आम्ही त्यांचा प्रचार का करायचा असा सवाल या कार्यकर्त्यांनी पक्षालाच केलाय आणि त्यानंतर हे प्रकरण वरिष्ठांपर्यंत गेलं. निलेश राणे यांचा प्रचार करण्याचे आदेश वरिष्ठ पातळीवरून देण्यात आले. जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले उदय सामंत यांनी बैठकही घेतली. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आघाडीच्या उमेदवाराला सहकार्य केलं नाही तर त्यांना खड्यासारखं बाजूला करू असा इशाराही देण्यात आला. तरीही स्थानिक कार्यकर्ते बदले नाहीत आणि त्यांनी आपला विरोध जो आहे तो कायम ठेवलेला आहे. आणि या संदर्भात काँग्रेस राष्ट्रवादीमधल्या कार्यकर्त्यांच्या हा जो बेबनाव आहे त्याच्याबद्दल त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट आशिष जाधव यांनी.
कोकणातल्या दोन्ही मतदारसंघांमधल्या लढती ह्या खूप अटीतटीच्या होत आहेत, इंटरेस्टिंग होत आहेत. रायगड रत्नागिरी असेल जो राष्ट्रवादीकडे गेलाय किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल जो काँग्रेसकडे आहे, या दोन्ही मतदारसंघांमध्ये आघाडीच्या कार्यकर्त्यांनी प्रचार कसा करायचा यावरून तुंबळ युद्ध चाललेलं आहे. आपल्या सोबत राष्ट्रवादीचे नेते आणि राज्यमंत्री उदय सामंत आहेत. सर, तुम्ही एका प्रचार सभेदरम्यान एक वक्तव्य केलं की अजितदादांच्याच वाक्याचा धागा धरून तुम्ही असं म्हणालात की जर का राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार केला नाही तर आम्ही तुम्हाला खड्यासारखं वेचून बाजूला सारू. त्यावर तुमचेच कार्यकर्ते आता तुमच्यावर उलटले आहेत. ते म्हणाले खड्यासारखं कशाला बाजूला करताय, तुम्ही राष्ट्रवादीच काँग्रेसमध्ये विलीन करा.
दोन मतदारसंघ हे या एका जिल्ह्याला लागून आहेत, एक सिंधुदुर्ग आहे आणि एक रायगड आहे. निलेश राणेंचा ज्यावेळी फॉर्म भरायचा होता त्यावेळी पक्षाची भूमिका पालकमंत्री या नात्याने मी स्पष्ट केली आणि मी स्पष्ट असं सांगितलं की 27 जागावर आपण काँग्रेस पक्षासोबत लढतो, 21 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढतोय. त्याच्यामुळे दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांनी एकामेकाचं काम करणं हे गरजेचं आहे.
पूर्व इतिहास पाहता कोकणी कलगीतुरा किंवा कोकणी वाद हा आदेश किंवा फतव्यांनी मिटत नाही असं आजवर दिसून आलेलं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसनं आदेश काढले पण त्यांचे कार्यकर्ते ते किती मानतात हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विजयसह आशिष जाधव, IBN Lokmat, Bharne, Khed.
Uday Samant काय म्हणाले ते आपण ऐकलं, पण आता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं काय?